खासदार माननीय श्री विशालदादा पाटील यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमांनी साजरा. सांगलीचे लोकप्रिय खासदार माननीय श्री विशालदादा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त वृद्ध श्रेवा सेवाश्रम कुपवाड, वेलणकर अनाथ बालकाश्रम आश SANGLI, दादूकाका भिडे मुलांचे निरीक्षणगृह SANGLI, सुंदरबाई मालू मुलींचे वसतिगृह आणि सावली बेघर निवारा केंद्र SANGLI या ठिकाणी फळे वाटप करण्यात आले. वसंतदादा शेतकरी सहकारी साखर कारखाना व्हाईस चेअरमॅन बी डी पाटील, संचालक माननीय श्री अमितदादा पाटील, माननीय श्री हर्षवर्धन पाटील, माननीय श्री शिवाजी कदम, माननीय श्री दिनकर साळुंखे, माननीय श्री तानाजी पाटील, माननीय श्री ऋतुराज सूर्यवंशी, माननीय श्री उमेश मोहिते, माननीय श्री अंजुम महात, माननीय श्री अंकुश पाटील, राजू पाटील, नितीन खोत, श्री अण्णासाहेब खोत, अध्यक्ष SANGLI जिल्हा काँग्रेस ओबीसी विभाग, माजी नगरसेवक श्री राजेश नाईक, SANGLI कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक श्री शशिकांत नागे, दिशा समिती सदस्य राजेंद्र प्रसाद जगदाळे, श्री हेमंत बंडूदादा पाटील, अध्यक्ष विशालदादा युवा प्रतिष्ठान SANGLI, सुहास पाटील, गजानन मिरजे, सुभाष चिकोडीकर, सहीरबाई मुजावर, अनुप पाटील, अख्तरभाई अत्तार, ॲडव्होकेट शहाबाज नायकवाडी, विक्रम काटकर, विश्वास यादव, संजय कुलकर्णी, पंडित पवार, भीमराव चौगुले, अविनाश शेट्टे, राजाराम पाटील, वि विशाल निकम, सावनकुमार दरुरे, प्रकाश मालदार, गणेश शिंदे, शिवाजी माळी, शिवा मद्रासे आदी उपस्थित होते. Bureau report, S B N Marathi, Sangli.